प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 14 जूनच्या भागामध्ये आता मात्र इकडे सावनी, मुक्ता आणि सागर हर्षच्या घरी येतात आणि आता तिघही जण हर्षच्या बेडरूममध्ये निघतात. तोपर्यंत हर्ष मात्र नताशासोबत अगदी फ्लर्टिंग करत असतो. नताशाच्या खांद्यावरती हात ठेवलेला असतो. त्याच वेळेस आता मात्र हे तिघजण तिकडे पोहोचल्यावरती इकडे आता खूप मोठा डाव रचला जातो. तोपर्यंत आता सगळ्यांना बघून हर्ष गडबडतो. आता इकडे सावनी थांबत नाही. चिडलेली सावनी हर्षकडे येते आणि त्याच्या थाडकन एक थोबाडीत देऊन देते. हर्ष, तू माझ्याशी असं वागशील, इतकं मला फसवशील असं मला वाटलं नव्हतं, असं म्हणत सावनी खूप चिडलेली असते आणि ती हर्षवरती राग काढायला लागते. हर्ष आता मुक्ताकडे पाहतो. त्यावरती सावनी म्हणते, वेळेत येऊन मुक्ताने मला सगळं सत्य सांगितलं म्हणून बरं, नाहीतर तुझं कारस्थान माझ्या लक्षात आलंच नसतं. आणि मी तुझ्यासाठी काय नाही केलं, मी सगळं सोडून तुझ्याकडे आले. दरवेळेला मी तुझी साथ दिली. तुझी साथ देत असताना मी कोणत्याही गोष्टीचा पुढे मागे विचार नाही केला आणि तू तू मला चीट करतोयस हर्ष, असं म्हणत सावनी आता चिडलेली असते आणि हर्षच्या थडाथड थोबाडीत देते. हर्ष म्हणतो, सावनी तू ऐक तरी, अगं असं काय करतेस, मी काय सांगतोय ते तरी ऐकून घे. यावरती सावनी म्हणते, मला तुझं काही ऐकायचं ना, तुझा खरा चेहरा माझ्या समोर आलेला आहे. यावरती हर्ष म्हणतो, मी कधीतरी कधीतरी तुला असं केलंय का? मी कधीतरी तुझ्यासोबत चुकीचं वागलोय का? सावनी म्हणते, आत्ता काय केलंस, मला प्याद्यासारखं नाचवलंस. तू जे म्हणशील ना ते मी करत आले, तू जे सांगत आलास ते करत होते, पण तू तू मात्र या सगळ्यामध्ये माझा खीळ मांडलास, मला जसं हवे तसं वागवत गेलास, जे हवे तसं पपेटसारखं सांगत गेलास आणि आत्ता मला शहाणपणा आलाय, तुझं खरं रूप आत्ता माझ्या समोर आलंय. हर्ष म्हणतो, सावनी तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे. यावरती सावनी म्हणते, गैरसमज माझा झाला होता, आता माझा गैरसमज दूर झालेला आहे. तुझ्यामुळे माझा गैरसमज पूर्णपणे दूर झालाय. तू जे वागलास ना ते सगळं सत्य माझ्या समोर आलेलं आहे. यावरती मग मात्र हर्ष म्हणतो, तुला काहीतरी चुकीचा समज झालाय. अगं ही वेडिंग प्लॅनिंग आहे, वेडिंग प्लॅनर. अगं तूच मला म्हटली होतीस ना की मी 4-5 वेडिंग प्लॅनरला इथे बोलवलेलं आहे, त्यातलीच ही एक वेडिंग प्लॅनर आहे आणि तू आत्ता असं बोलतेस. यावरती सावनी म्हणते, काय वेडिंग प्लॅनर? आता मात्र हर्षने बरोबर सावनीला अचूक गुंडाळलेलं असतं आणि हर्ष म्हणतो, हो तू वेडिंग प्लॅनर मला म्हणाली होतीस की सगळ्यामध्ये तुला ग्रँड वेडिंग करायची आहे, सगळं कसं सागर संगीत झालं पाहिजे आणि याच कारणासाठी मी वेडिंग प्लॅनर आयोजित केला होता, असं म्हणत आता मात्र हर्ष बाजी पलटतो आणि म्हणतो, ही बघ, हे बघ, ही वेडिंग प्लॅनर आहे. यावरती सावनी म्हणते, हर्ष तू माझ्याशी खोटं बोलतोयस. त्यावर मुक्ता म्हणते, काय हा सगळा तमाशा चाललाय? सागर म्हणतो, बघा तमाशा, कारण तमाशा करणाऱ्यांना तमाशा बघायला आपल्याला मजा यायला पाहिजे. मुक्ता म्हणते, थांबवा हे सगळं. यावरती सागर म्हणतो, थांबा, यांचा तमाशा काय चाललाय हे तरी आपण बघूया. असं म्हणत मुक्ताला सागर शांत करतो. त्यावरती हर्ष आपल्या खिशामधून काढून आता एक एनवलप दाखवतो आणि म्हणतो, हे बघ, हे कार्ड तूच मला दिलं होतंस ना, या आहेत शैलाताई, या शैलाताईंना मी वेडिंग प्लॅनिंगसाठी इथे बोलवलं होतं, हे बघ कार्ड. असं म्हणत कार्ड काढून तो मुद्दाम शैला म्हणजेच नताशाकडे दाखवतो आणि बोला ना शैलाताई, तुम्ही तरी काहीतरी बोला, हिला समजवून तरी सांगा की या सगळ्यामध्ये माझा काही हात नाही, या सगळ्यामध्ये ही जे बोलते ना ते चुकीचं आहे. असं म्हणत हर्ष आता बाजी पूर्णपणे पलटतो. आता 2 मिनिटं सावनी विचार करायला लागते, वेडिंग प्लॅनर, हा वेडिंग प्लॅनर असं म्हटल्यावर ती सावनी हर्षकडे पाहते. मग हर्ष येतो नताशाकडे आणि बोला, खरं काय ते सांगा, माझ्या बायकोला विश्वास बसत नाहीये, आता तुम्हीच काय ते खरं सांगा. असं म्हणत मात्र आता हर्षने अचूक बाजी पलटलेली असते. त्यावरती सावनीचा आता विश्वास बसायला लागतो. त्यावरती हर्ष म्हणतो, हे सगळं ना मुक्ता आणि सागरने मुद्दाम केलेलं आहे. म्हणजे मागच्या वेळेला सागरबद्दल मुक्ताच्या मनामध्ये विष पेरण्याचा आपण काम करत होतो ना, तेच काम त्यांनी उलट आपल्यावरती फिरवलेलं आहे. हे काम आपल्यावरती उलट फिरवून त्यांनी मुद्दाम हे सिद्ध केलंय की आपण या सगळ्यामध्ये आपण त्यांच्यावरती जो डाव खेळला होता तोच डाव ते आपल्यावरती खेळतायत. हा सगळा मुक्ताचा प्लॅन आहे. आता सागर चिडतो, खबरदार, तुझ्या घाणेरड्या तोंडातून मुक्ताचं नाव घेण्याची हिंमत करू नकोस. आम्ही हे सगळं यासाठी करायला आलो, तुमच्या दोघांच्या मध्ये पडण्याची आम्हाला काही गरजच नव्हती, आम्हाला तुमच्या दोघांच्या मध्ये पडायचं नव्हतं, फक्त आणि फक्त या कारणासाठी आम्ही आलो, कारण ना माझ्या आदित्यची ही आई आहे, ही माझ्या आदित्यची आई असल्यामुळे या सगळ्यामध्ये आम्हाला आदित्यची काळजी वाटते. हो नाही करता करता आदित्यच्या मनाविरुद्ध त्याला बाबा म्हणून तुझा स्वीकार करावा लागणार आहे आणि माझ्या मुलाचा बाबा कसा असावा हे नक्कीच मी विचार करू शकतो. यावरती हर्ष म्हणतो, सावनी तुला माहिती आहे ना, सागर अजूनही तुला विसरलेला नाहीये, तो तुला विसरला नाही, त्यामुळे तुला तो माझ्यासोबत पाहू शकत नाहीये. तुला माझ्यासोबत तो पाहू शकल्यामुळे त्याने हे सगळं नाटक केलेलं आहे. तुला कळत कसं नाहीये सावनी, हा सगळा त्याचा डाव आहे. असं म्हणत मात्र आता इकडे मुद्दाम हर्ष सावनीला भडकवण्याचा प्रयत्न करतो. सागर म्हणतो, सावनीमध्ये मला काडी मात्र इंटरेस्ट नाहीये. सावनी फक्त आदित्यची आई असल्यामुळे मी तिची इतकी चिंता करतोय, मी तिची इतकी काळजी करतोय, मला सावनीमध्ये काडी मात्र इंटरेस्ट नाही. असं म्हणत मात्र आता इकडे सागरने सावनीमध्ये इंटरेस्ट नाही, फक्त आणि फक्त आदित्यसाठी मी हे करतोय हे सांगितल्यावरती आता मात्र इकडे सावनी विचारात पडते. त्यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, सावनी हा तुम्हाला फसवतोय, तुम्हाला कळत नाहीये, हा तुमचा पूर्णपणे वापर करून घेतोय आणि आत्ता पकडलं गेल्यावरती तो पूर्णपणे तुम्हाला खोटं बोलतोय, तुमच्याशी खोटं बोलतोय आणि तुम्हाला सांगतोय की या सगळ्यामध्ये मात्र त्याने पूर्णपणे तुमच्याशी खोटं बोललेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र सागर म्हणतो, या सगळ्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही, तुमचं तुम्ही निस्तरा. मी मुक्ताला सांगत होतो या सगळ्यामध्ये पडू नकोस पडू नकोस, तरी सुद्धा मुक्ता या सगळ्यात पडली आणि उगाचच आपलंच तोंड खराब करून घेतलेलं आहे. यावरती मुक्ता म्हणते, सावनी आपल्या घरात सुद्धा म्हणजे आमच्या घरात सुद्धा मिहीर आणि मिहिका यांचं लग्नाचं चालू आहे, बरोबर आहे ना? त्यांच्या लग्नाचं चालू असताना आम्ही सुद्धा वेडिंग प्लॅनरला बोलवतो, वेडिंग प्लॅनर आमच्या पण घरी येतात, वेडिंग प्लॅनर आमच्या घरी येतात, पण त्यावेळेला आम्ही वेडिंग प्लॅनरला या सगळ्यामध्ये आमच्या बेडरूमपर्यंत नाही आणत, आमच्या बेडरूमपर्यंत आमचे वेडिंग प्लॅनर येतच नाहीत. मग मला एक गोष्ट सांग, हा वेडिंग प्लॅनर ही वेडिंग प्लॅनर या बेडरूमपर्यंत कशी काय घुसली? असं म्हणत आता इकडे मुक्ताने अचूक मुद्दा मांडलेला असतो. अचूक मुक्ताने मुद्दा मांडत इकडे आता सावनीला बरोबर अडकवलं, म्हणजे या सगळ्यामध्ये सत्य समोर आणलेलं असतं. त्यावरती मग मात्र हर्ष म्हणतो, ऐक सावनी, माझं सुद्धा म्हणणं ऐक, ही मुक्ता तुला का भडकवण्याचा प्रयत्न करते ना हे मी तुला सांगतो. या मुक्ताला या सगळ्यामध्ये आपल्या दोघांना वेगळं करायचं आहे. तुला माहिती आहे ना, तुला वेडिंग कसं ग्रँड हवं होतं ते, तुला ग्रँड वेडिंग हवं होतं, मग या सगळ्यामध्ये त्या ग्रँड वेडिंगच्या वेळेला जर का मला फर्स्ट नाईट सुद्धा छानपैकी करायची होती तर माझं काय चुकलं? मला ती फर्स्ट नाईट खूप छान तुला एक्सपिरियन्स करून द्यायची होती, या फर्स्ट नाईटचा तुला चांगला अनुभव द्यायचा होता आणि म्हणून मी हे सगळं केलं. वेडिंग ग्रँड असल्यावरती फर्स्ट नाईट सुद्धा ग्रँड नको का? म्हणून मी तिला सांगत होतो की तू अशी इथे उभी राहा, तू अशी इथे उभी राहा आणि त्यानंतर मी न सावनीसाठी जो डायमंडचा नेकलेस आणलेला आहे तो डायमंडचा नेकलेस मी सावनीला असा घालीन, असं म्हणत खोटं खोटं बोलत आता इकडे बरोबर सगळ्यांना मॅन्युपुलेट करत हर्ष म्हणतो, हे बघ, मी तिला म्हटलं की फर्स्ट नाईटला मी इथे उभा असेन, या समोर मी उभा असेन, समोर उभा असल्यावरती मी सावनीच्या गळ्यामध्ये असा हार घालीन. शैलाताई काय सांगत होतो मी तुम्हाला? यावरती मुक्ता म्हणते, किती खोटारडा आहे हो माणूस. सागर म्हणतो, मुक्ता तुम्ही या दोघांच्या मध्ये पडू नका, यांचं घाणेरडं काय चाललंय ना ते यांच्या यांच्या पद्धतीने चालू दे. ती सावनी पण काही मूर्ख ऐकणार नाहीये, तिला सुद्धा या सगळ्यामध्ये अडकायची सवय आहे, ती सुद्धा या सगळ्यामध्ये मूर्खपणा करणारच आहे. त्यामुळे मला वाटतंय की या सगळ्यातून आपण जरा वेगळं राहूया, असं म्हणत सागर मुक्ताला समजवत असतो. पण मुक्ताला सावनीला या दलदलमधून बाहेर काढायचं असतं. यावरती हर्ष म्हणत असतो, हे बघ, मी असं म्हटलं शैलाताईंना की शैलाताई तुम्ही इकडे या, शैलाताई इथे उभ्या राहा, तुम्ही इथे उभ्या राहिलात ना की मी इथे उभा राहीन आणि मागून मग मी सावनीला असं येऊन पकडेन, तिच्या गळ्यामध्ये असा हार घालेन, असं म्हणत मग मात्र इकडे खोटं खोटं बोलत हर्ष आता सगळं सांगत असतो खोट्या पद्धतीने आणि सावनीला ते खरं वाटत असतं. आता मात्र सावनीला या सगळ्यामध्ये अडकव असताना नताशा विचार करते, अरे बाप रे, मग आजपासून हा मला डार्लिंग डुर्लिंग करत होता आणि आत्ता आत्ता लगेच मी याची शैलाताई झाले, म्हणजे सिरियसली या सगळ्यामध्ये हे काय चाललंय मला तर काही कळतच नाहीये. या सगळ्यामध्ये याने याने मला इतकं खोटारडेपणा ठरवलाय ना की ह्याला काय बोलू, असा विचार करत मात्र आता इकडे नताशा पण विचार करत असते. इकडे सावनीला कुठेतरी हर्षचं म्हणणं पटत असतं आणि ती हर्षकडे पाहते आणि म्हणते, हर्ष खरंच खरंच तू माझ्यासाठी इतकं छान फर्स्ट नाईटचं प्लॅनिंग करत होतास? यावरती हर्ष म्हणतो हो, आणि आपल्या विश्वासावरती आता तडा गेलेला आहे. म्हणजे खरंच तर तुला हे सगळं वाटत असेल ना की मी हे मुद्दाम करतोय किंवा मी हे असं का करतोय, तर मला तू सोडून जा. हवे तर तुला माझ्याशी लग्न नसेल करायचं तर तू नको करूस, पण मी तुला एक गोष्ट सांगू इच्छितो की या सगळ्यामध्ये मी दोषी नाहीये, या सगळ्यामध्ये मी खरंच काही केलेलं नाहीये, तुझा खूप मोठा गैरसमज झालेला आहे, असं म्हणत आता मात्र हर्ष म्हणतो, जर तुला वाटत असेल की आपण हे सगळं इथेच थांबवावं तर आपण हे सगळं इथेच थांबवूया. जर तुला वाटत असेल की मी चुकलोय तर मला असं वाटतंय की आपण हे सगळं इथे थांबवून पुढे जाऊया, कारण या सगळ्यामध्ये जर नवरा बायकोचा एकमेकांवरती विश्वास नसेल तर मला नाही वाटत की या सगळ्यामध्ये आपल्याला पुढे जाण्यात काही अर्थ आहे. त्यावरती मग मात्र सावनी रडत म्हणते, नाही हर्ष, खरंच म्हणजे मी चुकले, मी तुझ्यावरती अविश्वास दाखवला. याच्यावरती आता मात्र हर्ष म्हणतो, मी तुझी हवे तर माफी मागतो, पण आपण इथेच थांबवूया. यावरती लगेचच आता मात्र सावनी म्हणते, नाही नाही, हे बघ हर्ष, मी तुझ्यावरती हात उचलला, मी खरं तर तुझ्यावरती हात नको उचलायला पाहिजे होता, मला खरंच या सगळ्यामध्ये तू माफ कर हर्ष. आणि त्यावरती मग मात्र हात जोडत तो म्हणतो, शैलाताई खरंच मला माफ करा, म्हणजे मी तुम्हाला इथे बोलवलं आणि इतका सगळा तमाशा केला त्यासाठी खरंच सॉरी. शैला म्हणते, पण तुमचा हा प्रोफेशनल असा हा वागणं मला नाही आवडलं, म्हणजे तुम्ही इम्प्रोफेशनल वागलात, मी तुम्हाला जे काही सांगत होते ते तुम्ही ऐकूनच नाही घेत आहात, मी जे सांगते ते तुम्हाला ऐकायचंच नव्हतं, मला नाही वाटत की तुमचं हे वागणं मला पटलंय म्हणून, असं म्हणत शैला आता खूप चिडते. त्यावरती सावनी माफी मागायला लागते, खरंच मला माफ करा, म्हणजे या सगळ्यामध्ये मी खरंच खूप चुकले, असं म्हणत मात्र आता सावनी हर्षची माफी मागते. हर्ष, मी तुला मारलं, तुझ्यावरती संशय घेतला, यामध्ये मला खरंच माफ कर, असं म्हणत सावनी आता माफी मागायला लागते. हर्ष म्हणतो, हे बघ, तू ना तू खूप साधी भोळी आहेस, तुला या सगळ्यांनी अडकवलं, या सगळ्यामध्ये तुला या सगळ्यांनी या सगळ्यामध्ये अडकवल्यामुळे हे घडलेलं आहे. पण मी तुला सांगतो की हे सगळं ना, हा सगळा प्लॅन जो कोणी केलेला होता तो प्लॅन फक्त आणि फक्त मुक्ताचा होता. हा प्लॅन मुक्ताने केल्यामुळे मला असं वाटतंय तुझी काही चूक नाहीये, चूक कोणाची असेल तर ती मुक्ताची आहे. आता मात्र सावनी रडायला लागते, हर्षला बिलगते, हर्षला बिलगते आणि खरंच मला माफ कर असं म्हणत ती आता मुक्ता सांगते, सावनी ऐका ना, हा तुम्हाला फसवतोय, पुन्हा पुन्हा या सगळ्यामध्ये तुमचा गैरफायदा घेतोय असं म्हटल्यावरती सावनी म्हणते, मुक्ता शांत बस, म्हणजे ना मला तुझं काहीही ऐकायचं नाहीये, तू जे वागलीस ना, तू मुद्दाम हा सगळा डाव रचलास आणि या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न केलास, ते काही चालणार नाही, मला हे काही पटलेलं नाहीये. मुक्ता म्हणते, सावनी तुमचा खूप मोठा गैरसमज झालाय, मी जे सांगते ते तुम्ही ऐका असं म्हणत मुक्ता तिला समजवण्याचा प्रयत्न करते, पण सावनी काही ऐकायला तयार नसते. त्यावरती सागर म्हणतो, बाद झालं हे सगळं, हे सगळं नाटक आता बाद झालंय. मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये सावनी खूप मोठा डाव रचते. मुक्ता मी तुम्हाला या सगळ्यामध्ये काहीही ऐकण्यासाठी आता ठेवणार नाही, चला आपण इकडून निघून जाऊया असं म्हणत तो मुक्ताला घेऊन निघून जातो. इकडे आता सावनी हर्षच्या मिठीत येते आणि त्याला सॉरी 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 म्हणत असते. एकंदर आता मात्र सावनीला गुंडाळण्यामध्ये हर्ष यशस्वी झालेला असतो आणि त्यामुळे तो खूप खुश होतो. तोपर्यंत सागर खाली येतो आणि खाली आलेला सागर खूप चिडलेला असतो. सागर म्हणत असतो, मुक्ता मला तुमचं हे वागणं बिलकुल आवडलं नाही. यावरती मुक्ता म्हणते, ऐका ना, मला सावनीची खूप काळजी वाटते. त्यावरती सागर म्हणतो, हे बघा सावनीची काळजी करण्याचा तुम्हाला काही गरज नाहीये, म्हणजे बघा ना त्या सावनीने कसा डाव अचूक हे केला ते. मुक्ता म्हणते, पण आदित्यसाठी आपल्याला काहीतरी करायला पाहिजे ना. यावरती सागर म्हणतो, हे बघा आदित्यसाठी काही करायचं असेल तर आपण ते नंतर करू, आत्ता तरी या सावनीला तिच्या हालवरती सोडूया आणि आपण इकडून निघूया. यावरती मुक्ता म्हणते, तुम्हाला कळतंय का हा हर्ष किती मोठा फ्रॉड आहे ते. यावरती मग मात्र सागर म्हणतो, या फ्रॉडला जर का तिला त्याच्यासोबतच राहायचं असेल तर आपण काही करू शकत नाही, त्यांना एकमेकांच्या सोबत कडमडू दे, तुम्ही या सगळ्यात पडू नका असं म्हणत मग मात्र सागर मुक्ताला समजवत असतो. मुक्ता आता त्याला समजवत असते की आपल्याला हर्ष तर सगळा खरा चेहरा आणला पाहिजे, पण आता सागर काही हे ऐकायला तयार नसतो. मग मात्र मुक्ताचा नाईलाज होतो. मुक्ता आणि सागर दोघंजण घरी येतात, कारण आता तुम्हाला कुणी काही बोललेलं मला चालणार नाही असं म्हणत सागरने मुक्ताला इकडून नेलेलं असतं. त्यावेळेला मुक्ता म्हणते, हे बघा सावनीचं पण बरोबर आहे, म्हणजे कसं आहे ना सावनीचं सुद्धा बरोबर आहे, या सगळ्यामध्ये जर का तुम्हाला कुणी काही बोललं ना तरी सुद्धा मला वाईट वाटतं, तसंच तिला वाटत असेल तिचं हर्षवती प्रेम आहे ना, असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, तुमची माझी गोष्ट वेगळी आहे आणि तुमची आणि तिची सुद्धा गोष्ट वेगळी आहे, तुम्ही नका बरं तुमचं तिच्याशी कम्पेअर करू. असं म्हणत सागर मुक्ताला घेऊन जातो. आणि आता घरी आल्यावरती पुन्हा घरी मुक्ता तोच विषय काढते. मुक्ता म्हणते, मला सांगा ना, मला सावनीची खूप चिंता वाटते, काय करूया आपण? सागर म्हणतो, बास झालं सावनी सावनी सावनी, काय तुमचं सावनी सावनी सारखं सारखं. असं म्हणत तो आता मुक्ताच्या जवळ येतो आणि मुक्ता आणि त्याची जोरदार टक्कर होते. इकडे तोपर्यंत हर्ष सांगत असतो, सावनी तुला कधीतरी वाटतं का की मी तुला फसवेन म्हणून? यावरती सावनी म्हणते, तू मला कधीच फसवू शकत नाहीस आणि फसवलंस तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत असताना इकडे दोघांची टक्कर होते. सागर म्हणतो, बघा तरी जरा. आणि सागर लांब जातो तर मुक्ता म्हणते, इकडे या. सागर म्हणतो, काय चाललंय तुमचं? मुक्ता म्हणते, या तरी. मुक्ता सागरला जवळ बोलवते. जवळ बोलवल्यावर ती पुन्हा एकदा टक्कर देते. असं आता दोघांचे छानपैकी रोमॅन्टिक मोमेंट चालू असते.